आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज.
कंजरा येथे शंकरपट स्पर्धेचं बक्षीस वितरण उत्साहात. प्रथम क्रमांक मिस अन्विका राठोड यांच्या पटाला मिळाला मान. मूर्तिजापूर तालुक्यातील अंतर्गत येत असलेल्या कंजरा या ठिकाणी तीन दिवसीयकरिता शंकरपट स्पर्धा शेतकऱ्यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात कंजरा येथे शंकरपट स्पर्धेचं बक्षीस वितरण उत्साहात करण्यात आले. बक्षीस वितरण अकोला जिल्हा दूध उत्पादक संघाचे माजी अध्यक्ष व हिवरा आश्रम येथील विश्वस्त प्रशांत हजारी यांच्या हस्ते करण्यात आले. तालुक्यातील अंतर्गत येत असलेल्या या छोट्या गावी कंजरा येथे जवळपास दोनशे पट बैलांनी सहभाग नोंदवला होता. विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून आलेले या पट तयार करणारे शेतकऱ्यांचे स्वागत आयोजकांच्या वतीने करण्यात आले. प्रथम क्रमांक यामध्ये निसू अन्विका राठोड यांच्या पटाने प्राप्त करून एकतीस हजार रुपयांचं बक्षीस रोख रक्कम प्राप्त केलं, तर द्वितीय क्रमांक बक्षीस आतिश वर्मा वाशिम यांनी एकवीस हजार रुपयाचं बक्षीस मिळवलं. चंद्रशेखर पाटील कांबे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. तर तृतीय क्रमांक रामप्रसाद राठोड यांनी प्राप्त केला असून त्यांना पंधरा हजार रुपये जितेंद्र लांडे पोलीस पाटील यांच्या वतीने देण्यात आले. तसेच ब गट आणि गावगाडा अंतर्गत सुद्धा बक्षीस वितरण सहभागी असलेले पट शेतकऱ्यांना करण्यात आलाय. नवीन पिढीमध्ये पशुपालन निर्माण व्हावं या उद्देशाने शंकरपट स्पर्धेला चांगला प्रतिसाद तरुण युवकांनी दिलाय. अशाच प्रकारच्या माध्यमातून जनावर पकडण्याची नजर आणि एक उत्साह निर्माण होतो, तसेच आर्थिक मदतसुद्धा पशुपालनाच्या माध्यमातून होत असल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त पशुसंगोपनाकडे लक्ष देणं गरजेचे असल्याचे प्रतिपादन जिल्हा दूध उत्पादन संघाचे माजी जिल्हाध्यक्ष प्रशांत हजारी यांनी केले. तीन दिवसीयकरिता आयोजित शंकरपट स्पर्धेला उत्कृष्ट कामगिरी करणारे युवा पत्रकार अनवर खान यांचा शेतकऱ्यांच्या वतीने सामूहिक सत्कार सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. भव्य शंकरपट आयोजन मंडळी जागेश्वर संस्थान कंजरा मूर्तिजापूर, आयोजक नाना गोसावी, अनिल गिरी, राजू पारागायन, दीपक शिंदे, आनंद गोसावी, जगदीश मोरोटकार, स्वप्नील गिरी, योगेश टोपे, शुभम शेजोकर, अन्सार शहा, मतीन शहा, रफिक शहा, अविनाश पारसक, ऋषिकेश देशमुख, गणेश भगत, गणेश पुंड, सागर खंडारे इत्यादींनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजू मंडाळे हिंगोली यांनी केलं, तर आभार जगदीश मारोटकर यांनी मानले. इंडिया न्यूज आर सेवन मुख्य संपादक अनवर खान.
मूर्तिजापूर तालुक्यातील कंजरा या छोट्याशा गावात शंकरपट स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. जवळपास दीडशे बैलजोडी यांनी या स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे. आयोजकांनी या ठिकाणी खूप सुंदर नियोजन केलेलं आहे. अनेक शहरातील, तालुक्यातील दानशूर व्यक्तींनी या स्पर्धेला बक्षीस मध्ये सुद्धा हातभार लावलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक आहे आणि आज या ठिकाणी या कार्यक्रमाचा निरोप समारंभ होत आहे. भाऊ, आपण पुढच्या वर्षी येणाऱ्या आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय शेतकऱ्यांना मेसेज देणार आहे?
पशुसंगोपनाचाच मेसेज देतो मी फक्त, बाकी तर काही नाही बोलत.
यानंतर आपल्यासोबत अकोला जिल्हा दूध संघ उत्पादकाचे जिल्हा माजी जिल्हा अध्यक्ष आहे प्रशांत भाऊ हजारी. प्रशांत भाऊ, आपण काय म्हणणार आहे या विषयावर?
शंकरपट झाले पाहिजे आणि याच्यामुळे आपल्या नवीन पिढीमध्ये पशुपालनाविषयी आवड निर्माण होते, बैल जनावर परखण्याची एक त्याच्यामध्ये नजर पैदा होते आणि हा एक उल्हास आहे. हा एक खूप चांगला सोर्स ऑफ इन्कम बी आहे कास्तकारांकरता, कारण की जो बैल शर्यतीत पहिला नंबर काढतात त्यांना खूप पैसे पण मिळतात. तर एक प्रकारे हा एक दोन्ही भाग आहे, इन्कमचा सोर्स बी भाग बी आहे आणि एक पशुसंगोपनाचा बी विषय आहे, त्याच्याकरता आवश्यक आहे.
तुम्ही सहकार्य केलं तर आम्हाला भरपूर आनंद आहे.
सहकार्य तुमचं पट याच्यापेक्षा सुंदर झाला पाहिजे, याची आमच्या आजपासून तुम्हाला सहकार म्हणजे शुभकामना देतो ना. ठीक आहे.
यानंतर आपल्यासोबत जगदीश भाऊ मानोटकर आहे. जगदीश भाऊ, या स्पर्धेत आपण खूप मेहनत घेतलेली आहे, आपल्याला काय वाटते?
आज या दोन वर्षापासून कंजरा या गावी जागेश्वर संस्थान जागेश्वर महाराजाच्या कृपेने चांगल्या पद्धतीनं पट संपन्न होत आहे. मागच्या वर्षी पट झाला होता, त्याहीपेक्षा यावेळेस भरपूर उत्साहानं पुरा गावकऱ्याच्या वतीनं आणि पंच कमिटीच्या वतीनं चांगला पार पडला. त्यांच्या नजरेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना कसं एक आपलं जुनं जे होतं ते वापस आलं असं वाटून राहिलं कास्तकाराला. जे कास्तकाराचा मोठा सण असतो तो चांगला पद्धतीनं पार पडला आणि अशाच प्रकारे पुढच्या वर्षी पण पट पूर्ण यशस्वी होईल आणि चांगल्या पद्धतीचा होईल अशी जागेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि पूर्ण गावकरी मंडळी आणि आपली आयोजक कंपनी आणि ज्या दानसुरांनी आम्हाला मदत केली, आमच्यावर विश्वास ठेवला, त्या सगळ्या दानसुराचे मी अभि आभार मानतो आणि हा पटाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
आम्ही असं समजतो की दिवाळी चालू करा, दिवाळीच आमची झाली बा. दिवाळी
काय काय वाटतं तुम्हाला?
दिवाळी आमची आज झाली.
दिवाळी झाली आज, खरी दिवाळी आज झाली समजा तुमची.
बस बस, दिवाळी आमची आज झाली.
कार्यक्रमाचा समारोप.